DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मांजरेवाडीकरांच्या अपेक्षेला न्याय द्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आमदार महेश लांडगे यांची मागणी. खेड तालुक्यातील मौजे मांजरेवाडी धर्म येथील महाविद्यालयीन युवतीवर अत्याचार करून तिची अमानुषपणे हत्या झाल्याची घटना उघडकीस आली. या घटनेमधील आरोपी अटक आहे, मात्र पालक तसेच परिसरातील नागरिक प्रचंड भयभीत आहेत. या घटनेतील आरोपीचा खटला तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा, सदर गुन्ह्यातील आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी भाजपा आमदार महेश लांडगे यांनी केली आहे. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले आहे. महिला भगिनींवर वाकडी नजर ठेवत त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्यांमध्ये जरब बसावी यासाठी अशी शिक्षा गरजेची आहे, असे देखील आमदार लांडगे यांनी म्हटले आहे. दरम्यान पीडित कुटुंबियांची आमदार लांडगे यांनी सांत्वनपर भेट घेतली. मांजरे कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ग्रामस्थांच्या भावना जाणून घेतल्या. अत्याचारात मृत्युमुखी पडलेल्या मुलीबाबत शोक व्यक्त केला. मौजे मांजरेवाडी धर्म येथील शेतकरी कुटुंबातील 17 वर्षीय विद्यार्थिनी राजगुरुनगर येथील हुतात्मा राजगुरू महाविद्यालय या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीवर त्यांच्याच गावातील नराधम आरोपी नवनाथ कैलास मांजरे यांनी अमानुष अत्याचार करून तिचा निर्घृण खून केला. पुरावा नष्ट करत तिचा मृतदेह नदीपर्यंत ओढीत नेऊन भीमा नदीत टाकला होता. याबाबत आमदार महेश लांडगे म्हणाले की शेतकरी कुटुंबातील ही विद्यार्थिनी उच्च शिक्षण घेत होती. याशिवाय ती उत्कृष्ट कबड्डीपटू, उदयोन्मुख खेळाडू होती आणि कष्ट करत संबंधित विद्यार्थिनीचे पालक तिला उच्च शिक्षित करण्याचे स्वप्न पाहत होते. मात्र समाजातील एका विकृतीमुळे हे स्वप्न पूर्णत्वाला जाऊ शकले नाही. त्यामुळे अशा घटनांमध्ये तातडीने कारवाई होणे अपेक्षित आहे. राजगुरुनगरमधील ही घटना माणुसकीला, नातेसंबंधांना काळीमा फासणारी आहे. माता भगिनींच्या सुरक्षेसाठी समाजातील विकृत प्रवृत्तींवर जरब बसवणे गरजेचे झाले आहे. राजगुरुनगरमधील घटनेमध्ये ही आपल्यामध्येच वावरणाऱ्या एका विकृतीमुळे उदयोन्मुख तरुणीचा अंत झाला. ही घटना मनाला हेलावून टाकणारी आहे. माता भगिनींच्या सुरक्षेसाठी कडक कायदे सरकारने केलेले आहेत, त्याची अंमलबजावणी व्हावी तसेच घटनेतील आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी यासाठी हा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली असल्याची माहिती आमदार महेश लांडगे यांनी यावेळी दिली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.